वैजापूर विभागातील महावितरणच्या 40 कामगारांनी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. बुधवार तारीख 2 रोजी नवगजेबाबा फंक्शन हॉल येथे झालेल्या बैठकीत केंद्रीय नेतृत्व जहीरुद्दीन यांच्यावर विश्वास ठेवत हा निर्णय घेण्यात आला आहे. यानंतर सायंकाळी 7च्या सुमारास महावितरण कार्यालयासमोर संघटनेच्या फलकाचे अनावरणही करण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे केंद्रीय पदाधिकारी श्रावण कोळुणकर, ताराचंद कोल्हेमामा, शेख रफिक, विश्वंभर लोखंडे, प्रशांत जगताप, वसंत आव्हाळे, शेख मुजाउद्दीन यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमोद त्रिभुवन, समद शेख, मजर शेख, अन्सार शेख, बाबासाहेब लांडे, अनिल कडे, अंकुश बुसकडे, जगदीश टोंबरे, वर्षा नेवारे, बापू कलसाईत, सागर काकडे, परमेश्वर शिंदे, अनिल त्रिभुवन, प्रशांत ढंगारे, राहुल देसाई, राहुल सातदिवे, वसीम पठाण, साळुंके मॅडम, निजाम शेख, मगर नाना, वसंत आव्हाले, फकीरा पवार, सुभाष जेजुरकर, संजय लाड अळचकर, निशांत शेख मॅडम यांचीही उपस्थिती होती.